मित्रांनो, ह्या वर्षी हे कुठला आहे? हा कुठला मासा आहे? हे जुनं आहे सगळं मित्रांनो.
मित्रांनो, त्याचरा धबधबा. स्वागत आहे मित्रांनो नवीन एका व्हिडिओमधील. आज आपण मित्रांनो कोकणातील असा निसर्गरम्य वातावरणामध्ये दिवस घालवणार आहोत, ते आज पहा या व्हिडिओमधनं मित्रांनो.
दोन मामा. मित्रांनो, आमच्या गावातील दृश्य पहा. समोर धरण आहे आणि गाव आपलं इथं आहे ह्या खो खोऱ्यामध्ये. आणि आता आपण धरणाच्या बाजूला जाणार आहोत. मित्रांनो, कोकणचा निसर्ग अफलातून आहे पहा. आपल्याला वेळ भेटलाय दुपारचा, त्या दुपारच्या वेळेत आपण निसर्गाच्या सानिध्यात आलो आहोत गावाकडे. य मित्रांनो, ह्या वर्षी खूप छान आंब्याला मोहर आलेला आहे. हाय गाईज, हा मित्रांनो, आता आम्ही जातोय धरणावरती पाणी पाहण्यासाठी आणि खूप भारी दृश्य आहे.
हाय. धरणावर.
आता आपण पाहणार आहोत, जाऊया पुढे. मित्रांनो, ह्या पायवाटेने आपण धरणामध्ये जाणार आहोत पाणी पाहायला. क्रिस्टल क्लिअर आणि सह्याद्रीमधलं मित्रांनो आलेले हे पाणी पाहणार आहोत आपण. आपल्या गावामध्ये आपल्या गावामध्ये मित्रांनो जवळच धरण आहे. धरणाची मजा आणि समुद्राची मजा मित्रांनो घेण्यासाठी मित्रांनो आमच्या गावाला या. खूप भारी निसर्ग आहे. मी आणि आता बहीण चाललोय खाली. किती क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, हिरवगार झाड झाडांच्या प्रतिबिंबामुळे मित्रांनो ते हिरवगार दिसत आहे. क्रिस्टल क्लिअर पाहूया आता. एकच नंबर मित्रांनो. हे पहा आमच्या गावातला समुद्र, अथांग सागर आहे मित्रांनो. हा गड नदी प्रकल्प आहे आणि आमच्या गावाच्या शेजारीच आहे मित्रांनो. पहा, आता आपण अप्रतिम सिनेमॅटिक फोटो काढू. गावाकडचा मित्रांनो हा अथांग सागर आहे आणि ह्या सागरामध्ये आज आपण पाहायला आलो होतो मित्रांनो. खूप भारी निसर्ग आहे आमच्या गावातला. तुम्ही या आणि निसर्गाचा आस्वाद घ्या. मित्रांनो, थोडा वेळ मिळाला होता.
सनसेट किती छान वाटत.
मित्रांनो, आता आपण इथून धरणावरून आता घरी चाललोय. मित्रांनो, गावाकडचं क्रिकेट पहा. हे आमचं आता होम ग्राउंड आहे रातंबीमधलं. ये आणि मित्रांनो इथं विहीर आहे.
मित्रांनो, क्रिकेटची मजा एक वेगळीच होती. लहानपणी फुल मजा यायची. दिवसभर मित्रांनो याच ग्राउंडवरती असायचं, पण आज खूप दिवसातनं असा दिवस आला, एक बॉल तरी खेळून आलोय मित्रांनो. मित्रांनो, आता आम्ही खालनं आलो आहोत. ह्या लाईटीचा स्पार्क झाला होता मित्रांनो, वरनं माकडांनी उडी उडी मारली होती ह्या वायऱ्यांवरती, त्याचा स्पार्क होऊन मित्रांनो पूर्ण जे गवत जळलं होतं. त्यामुळे मित्रांनो सर्व विझवण्यासाठी गेले होते. पहा सर्वजण आले.
आम्ही आग आग विझवायचं काम आले भारी.
मोगली काय मोगली माझा पायाला शंभर.
मित्रांनो, आता आम्ही सर्वजण चाललोय नमन पाहण्यासाठी येडगेवाडीमध्ये. हे बघा सर्वजण, भाऊ मी सर्वजण चाललोय. पहा.
नव्हती ना वाटतं?
नाही, बाबांची होती दोघांची.
आम्ही आता गरम मी गारडले असतं बाहेर आता.
हम्म.
त्यांच्याकडे पब्लिक पण तसं आहे.
ओ मावशी, कोलिम कसं आहे?
बाई.
हा, हे कुठला आहे?
अगं शंभर रुपये.
हा कुठला मासा आहे?
शंभर रुपये हा, दीडशे रुपये.
अरे बापरे, आणि हे कुठलं आहे?
शंभर रुपये.
काय नाव आहे त्याचं? सुकट का ढोम्या?
आठवडा बाजार, आठवडा बाजार आपल्या गावाचा.
ही कुठली बली आहे का? हा कोलिम. अरे लय ठेवले काय काय तुम्ही, भारी.
आठवडे बाजार आहे, आठवडे बाजार,
हे बघा, आठवडी बार रातांबी गावामध्ये बसलेला आहे. आज बुधवार आहे, त्यामुळे हे बघा काय तरी काय म्हणतात त्यांना, खारी काय रे गावाकडे शब्द काय असतं?
आठवडे बाजार.
खारीन आलेत काय, कुठून आलेत ते?
खारीन खारीन.
काहीतरी काहीतरी वाक्य. हा, या आठवडी बाजार आहे पहा रातांबी गावामध्ये. ह्या खारवीन आलेत या मावरे विकण्यासाठी. खूप छान प्रकारे हा आठवडी बाजार आहे. हा काय नाही तुम्ही स्प्रे हे व्हाल फेमस व्हाल फेमस. हा मित्रांनो, हा आमचा गोठा होता. आता गुरु नाहीत मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये होता. वरती कोवाळेत मित्रांनो, पूर्ण आमच्या वरती गोठ्यावरती कोवाळे लावले जातात आणि असे मोठी झालेली फळं असतात, कोण पण काढून घेऊन जातं. आता दोनच राहिलेत वरती. पुढच्या वर्षी मित्रांनो न्यू कंस्ट्रक्शनमध्ये असू शकणार आहे आमचा हा गोठा. चेंजेस.
जुनं सामान आहे सगळं, अडगळीतलं सगळं सामान मित्रांनो इथं आहे. पहा पूर्ण बांबूचं पूर्ण आहे, वाशेत पूर्ण वाशाने मित्रांनो भिंती बनवलेल्या आहेत. हे जुनं आहे सगळं मित्रांनो. आणि वरती हे मित्रांनो टोके खेकड्यासाठी. हे सगळं आजोबांची बनवलेली मित्रांनो, आजोबांना असं बनवता येत होतं सगळं बांबूचं, ते पण आजोबांनीच बनवलेलं आहे. हे पण मित्रांनो आजोबांनीच बनवलेलं आहे. अजून वरती बरंच काही काही असं होतं मित्रांनो. आपलं पुढच्या टायमाला कंस्ट्रक्शन चेंज, न्यू कंस्ट्रक्शनमध्ये दिसेल गोठा आपला. मित्रांनो ही आमची शाळा होती पहिली ते चौथी, आता बंद झालेली आहे. आता फक्त अंगणवाडी चालू आहे.
मित्रांनो, द्याचरा धबधबा एकच नंबर. मित्रांनो, आमच्या गावातील धबधबा पहा, पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये पण आहे अप्रतिम. हे पहा, एकच नंबर स्पॉट मित्रांनो. पहा आमच्या इथला धबधबा.
हे लागले ना पिसवा.
ए चाकरमानी आता परतीचा प्रवास मित्रांनो आलेले आहेत. पहा, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये मित्रांनो अश्रू आणि असं गावात जाताना मन भरून जातं. हे बघा चालले चाकरमानी रिटर्न पुणे. हे बघा आले चाकरमानी, किती नर्वस आहेत पहा. पुण्याला जायचं म्हणून किती नर्वस आहे ही पहा. हा पण परत चालले हो तुम्ही?
आम्ही खुश आहे, आमच्या पुण्यात चाललोय. आम्ही खुश आहे, पुण्यात चाललोय म्हणून.
हा, या या तुम्ही, आम्ही नाही ना, आम्हाला नाही यायचे.
हा काय फोटो काढतोय?
या सावका जावा.
ए! अशा प्रकारे अशा प्रकारे मित्रांनो चाकरमानी परतीच्या प्रवासाला गेलेले आहेत आणि आता आपण पण निघणार आहोत.
हा. हा ये. हम्म, किती वाजता?
संध्याकाळी निघायचंय सात वाजता बंटीच्या गाडीतनं.
होय काय? हा हा. अ, तू नाही गाडी आणलीस?
गाडी कशाला आणायची, एवढ्या आरामात जायचं बसून तर.
हा, जा सावकाश जा.
हम्म.